आपलं पुन्हा एकदा स्वागत. मातोश्रीवर शिवसेनेची एक महत्त्वाची बैठक सुरू आहे. या बैठकीला मंत्री आणि ज्येष्ठ नेते उपस्थित आहेत. युतीबाबत या बैठकीमध्ये चर्चा सुरू आहे. भाजपनं महाराष्ट्रावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. लोकसभेच्या जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी भाजपनं रणनीती आखली आहे. अशा परिस्थितीत शिवसेनेसमोर एक मोठं आव्हान असणार आहे, कारण एकीकडे आघाडी आणि दुसरीकडे भाजप अशा दोन आघाड्यांवर आता एकट्या शिवसेनेला लढावं लागणार आहे. तर या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यावेळेस आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत. विनायक, आपण बघतोय खरं तर शिवसेनेसमोर एक मोठा प्रश्न आता निर्माण झालाय, कारण भाजप आणि आघाडी या तीनही पक्षांसोबत एकट्या शिवसेनेला लढायचंय आणि म्हणूनच रणनीती आखण्यासाठी ही बैठक बोलावलेली आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
स्नेहिल, बरोबर आहे. आपण जर पाहिलं तर शिवसेनेने सुद्धा आता महाराष्ट्रभर चाचपणीला सुरुवात केली. आपण जर पाहिलं तर सकाळी मातोश्रीवरती बैठक झाली. मातोश्रीवरती मुख्य राज्यातला मुद्दा आहे जो दुष्काळाचा आहे, कारण शेतकरी बांधव जो आहे जर सुखी असेल तर सगळं काही चालतं असं बोललं जातं आणि त्यामुळेच शेतकऱ्यांकडे मोर्चा जो आहे तो शिवसेनेने आता वळवलेला पाहायला मिळतोय. नऊ तारखेला जे आहेत ते उद्धव ठाकरे मराठवाड्याच्या दुष्काळ पाहणी दौऱ्यावरती जाणार आहेत. नऊ ते सोळा असा हा संपूर्ण दौरा असेल. एक दिवस उद्धव ठाकरे असणार आहेत आणि त्यानंतर आदित्य ठाकरे हा संपूर्ण दौरा पुढे सांभाळणार आहेत. परंतु आपण जर पाहिलं तर दुष्काळग्रस्त भागातील जे लोक आहेत त्यांना वेगवेगळी मदत जी आहे ती शिवसेनेकडून करण्यात येणार आहे. आणि प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर राज्य सरकारने जी कर्जमाफी केलेली आहे ती कर्जमाफी खरंच झाली आहे का याची चाचपणी सुद्धा शिवसेनेकडून केली जाणार आहे. दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे आता सेना भवनमध्ये एक बैठक सुरू आहे. सेना भवनमध्ये शिवसेनेचे सगळे नेते मंडळी आहेत, मग संजय राऊत असतील, अनिल देसाई असतील, त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे असतील, असे सगळे नेते जे आहेत ते सेना भवनमध्ये एक बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात फलित जे आहे ते काढलं जाणार आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर राज्याकडे लक्ष खऱ्या अर्थानं शिवसेनेने दिलेलं पाहायला मिळते, कारण शिवसेनाने एकला चलोचा नारा जो आहे तो दिलेला आहे. त्यामुळे एकला चलोचा नारा दिल्यानंतर आघाडी वर्सेस भाजप आणि शिवसेना अशी तिरंगी लढत जर झाली तर आपली काय रणनीती असेल ही करणे ही सगळी चाचपणी करण्यासाठी आता शिवसेनेकडून सुद्धा मोर्चे बांधणीला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. स्नेहल,
नक्कीच विनायक, आपण बघतोय खरं तर आता खरं तर राजकीय आखाडा जो आहे तो रंगात आलेला आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाहीये, कारण आपण बघतोय की प्रत्येक पक्षाच्या आता बैठका सुरू आहेत, आघाडीच्या देखील अनेक बैठका झालेल्या आहेत आणि म्हणूनच शिवसेनेनं आता एक पाऊल पुढे टाकत खरं तर ही बैठक बोलावली आहे. त्यानंतर उद्धव ठाकरेंचा दौरा असेल, असा एक आता कार्यक्रम जो आहे तो नियोजनबद्ध कार्यक्रम शिवसेना आखते या निवडणुकीच्या तोंडावर.
बरोबर आहे स्नेहल, तू म्हणालास तसाच मुंबई हे एक मोठं शहर आहे, त्याच केंद्रबिंदू आपण निवडणुकीचा प्रत्येक वेळा पाहत असतो. एकीकडे राष्ट्रवादीच्या कालपासून बैठका सुरू आहेत तर शिवसेनेचा सुद्धा आता बैठकीला सुरुवात झाली आहे. शिवसेनेचं प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर पाच राज्यांच्या निवडणुका स्नेहल झाल्या, त्या ठिकाणी शेतकरी बांधव जे आहे हा एक प्रमुख मुद्दा होता किंवा शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य भाजप सरकारने केलेल्या नव्हत्या, हाच विषय जो आहे तो काँग्रेसने उचलला होता आणि त्यामुळेच आता पुन्हा एकदा दुष्काळग्रस्त भाग जे आहेत त्यांचा दौरा शिवसेना करणार आहे. साहजिकच या ठिकाणी कुठलाही फटका शेतकरी बांधवांकडून आपल्याला बसू नये यासाठी काळजी जी आहे ती कुठेतरी शिवसेनेकडून घेताना.
बिलकुल नक्कीच विनायक, आपण पाहिलंय कशा पद्धतीनं खरं तर शिवसेनेनं ही रणनीती आखली असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.